मी सर म्हटलं बरं आहे, आता कालच सभा झाली. घोरपडे साहेब म्हणले साहेब कालचा स्टेज आहे तर चांगलं आहे, परंतु पब्लिक कालची नाही, पब्लिक अर्धीच आहे, चार आणे पण पब्लिक नव्हती, जवळजवळ शंभर ते दीडशे लोक बसली होती, बाकीच्या खुर्च्या उचलून ठेवायला लागल्या होत्या, ही वस्तुस्थिती होती. आणि आजची आजची जी पब्लिक आहे ती पूर्णपणे या गावातील असणारे रहिवासी आणि लोकसभेचे मतदार आहेत हे त्यांनी जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं. काल माणसं आयात करण्यात आली होती, आयात म्हणजे गाडीमध्ये भरून भरून आणली होती म्हणून दीडशे दोनशे झाली असतील, परंतु आज जी समोर बसलेली माणसं आहेत ही सगळी माणसं या गावाचे सुपुत्र आहेत, ज्यांना या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये परिवर्तन करायचे, तीच मंडळी या ठिकाणी समोर बसली. आणि जेणेकरून तुम्हालाही कळेल की मागच्या चौदा पंधरा पन्नास वर्ष जे झालं नाही ते फक्त पाच वर्षामध्ये मोदी साहेबांनी. आज एवढ्या मोठ्या देशामध्ये, भारतीय देशामध्ये एकच वादळ आहे, भगवं वादळ आहे. आणि ते भगवं वादळ काय म्हणतंय की परत एकदा भगवा झेंडा हा भारतावरती फडकलाच पाहिजे, नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेच पाहिजे. सातारच्या खासदारांना मुंबईच्या मोर्चेला नाही पाहिलं, सातारच्या खासदारांना साताराच्या असणारे ज्या वेळेला मुंबई सातारामध्ये बैठक झाली त्यावेळेला नाही बघितलं, सातारचे खासदार कुठेतरी निवडणुकीच्या सातारचे खासदार कुठेतरी या मोर्चाच्या नियोजनामध्ये नाही बघितलं, सातारच्या खासदारांनी कधी जाऊन त्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही, साहेब मी छत्रपती आहे, बारा बलुतेदार आणि अठरा पगार जातीचं मी नेतृत्व केलेलं आहे माझ्या राजांनी, आज तुम्ही या मराठा समाजाला आज त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, माझी मागणी आहे. तुम्ही त्यावेळेला बोलला नाही आणि तुम्ही कुठल्या तोंडाने पाठिंबा घेता? अरे ज्या माणसाचं तुम्ही काम करू शकत नाही, ज्या मराठा समाजासाठी तुम्ही रस्त्यावर उतरू शकत नाही, त्या समाजाचा पाठिंबा घेण्यासाठी तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मुद्दा म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आणि मग अशी मंडळी अशी मंडळी आपल्या सातारमध्ये आहेत, ते दुर्दैव आपल्या लोकांचं. कितीतरी तरुण या ठिकाणी बसलेले, काय तुम्ही आदर्श देणार? अहो आपण आपल्या नवीन पिढीला आदर्श काय द्यायचा? कॉलर उलटी करण्याचा आदर्श द्यायचा? हे तुम्हाला पटतं का? कुठल्याही बापाला पटेल का त्या स्वतःचा मुलगा कॉलर अशी उडवी करून फिरत असेल? हे तुम्ही आदर्श देता आपल्या नवीन पिढीला? अहो आदर्श द्या मुलांनो, शिका, मोठे व्हा, पायावरती उभा राहा. तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये काय लागलं तर मी तुम्हाला मदत करतो, तुम्हाला त्या ठिकाणी कारखान्यामध्ये नोकरी लागली तर मी तुम्हाला मदत करतो, पण कारखाने चालतच नाही यांच्या नशिबाने, यांच्या आशीर्वादाने कारखाने चालत नाहीये. कारण जे कारखाने चालतात त्या कारखान्यामध्ये यांचीच माणसं जाऊन कामं बंद करतात आणि अडीच हजार लोकांना सोना अलायन्स कंपनीमध्ये अडीच हजार लोकांना जर बेकार करण्याचा जर तुम्ही पाप केला असेल तर या खासदारांच्या माध्यमातून झालेलं आहे, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. उत्तर द्यावं खासदारांनी, जाहीरपणे उत्तर द्यावं.
जी सतरा हजार कोटीची बातमी तुम्ही टीव्हीला सांगितली ती परवा कराडमध्ये अठरा हजार झाली. होतो कधी कधी बॅलन्स जातो. त्या दिवशी पण मला वाटतं बॅलन्स गेला होता. मला म्हणत होते, आराम करत होते, खूप थकले होते, पण बॅलन्स गेला होता. बॅलन्स कशामुळे जातो? रस्त्यामध्ये अशी दगडी असतील जातात बॅलन्स. बाकी काय मी नाही म्हणत, पण बॅलन्स गेला. अहो पण तुम्हाला जर एवढं वाटत असेल तर सांगून टाका, सरकार पंतप्रधानांचं, सरकार बीजेपीचं, जरा मला सांगा आठवणीने बाबा, सरकार बीजेपीचं, सरकार पंतप्रधान मोदी साहेबांचं, महाराष्ट्रामध्ये सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांचं. कुठून निधी आणला? अफगाणिस्तानमधून आणला? जॉर्ज बुशनी दिला? बिल क्लिंटननी दिला? दिला कुणी निधी तुम्हाला? अच्छा, हा, पाकिस्ताननी निधी त्यांना दिला असेल. कारण यांचा पक्ष यांचा पक्ष जो देश संपवण्यासाठी विचार करतो, भारत माताला मानत नाही, वंदे मातरम मानत नाही, भारताचे तुकडे करणारे विचार करतात, या त्या पक्षाचे असणारे भविष्यावरची खासदार उभे राहिले, खासदारकीच्या चिन्हावर उभे राहिलेले, हा तो पक्ष हा त्या पक्षामधूनच त्यांनी दिला असेल असं मला वाटतं. परंतु बोलावं खोटं तर रेटून बोलावं हे त्यांना शोभत या ठिकाणी. म्हणून आणि जाता जाता एवढंच सांगतो, होय मी खासदाराला पाडणार म्हणजे पाडणारच.